Congress स्थापना दिनानिमित्त है तयार हम या सभेचं नागपुरात आयोजन करण्यात आलंय. sonia gandhi, rahul gandhi आणि priyanka gandhi हे या सभेसाठी उपस्थित राहणार आहेत. लोकसभा निवडणुकीचं बिगुल फुंकण्यासाठी उपराजधानीत आज गांधी कुटुंबीय पहिल्यांदाच एका व्यासपीठावर येणार आहेत. या भव्य सभेसाठी कार्यकर्त्यांकडून ठिकठिकाणी पोस्टर लावण्यात आले. पण गुरुवारच्या पहाटे कुणीतरी rahul gandhi यांचा फोटो असलेल्या पोस्टरला काळं फासलंय. rahul gandhi ंच्या पोस्टरवरील चेहरा खराब करण्याचा प्रयत्न अज्ञातांकडून करण्यात आलाय. काँग्रेसच्या स्थापना दिनाच्या निमित्ताने 28 डिसेंबरला नागपुरात काँग्रेसची है तयार हम अशी महारॅली होणार आहे. त्यासाठी उमरेड रोडवरील बहादुरा परिसरात 40 एकर क्षेत्रावर विशेष मैदान तयार करण्यात आलंय. sonia gandhi, rahul gandhi, priyanka gandhi आणि मल्लिकार्जुन खरगे या राष्ट्रीय नेत्यांच्या उपस्थितीत होणाऱ्या महारॅलीच्या माध्यमातून काँग्रेसच्या लोकसभा निवडणुकीच्या तयारीला दिशा मिळेल असं मत विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी व्यक्त केलंय.
घाबरलेले लोक अशा पद्धतीची प्रवृत्ती घाबरलेले लोक करत असतात. एखाद्या नेत्यांना त्यांच्या बॅनरला काळे फासणं, आम्ही फार गांधी विचाराचे आम्ही तत्वाचे आहोत. त्यामुळं आम्हाला नक्की विश्वास आहे की जो लावणार आहे त्याचं तोंड काळं दिसेल भविष्यात. नागपूर म्हणजे भाजपाच्या पेक्षा दुसरा पक्षच कुठे आहे असे धंदे करणारा, उद्योग करणारा. माझा तर थेट आरोप आहे की याची चौकशी झाली पाहिजे आणि दोषीवर कारवाई झाली पाहिजे.
अब इस देश से संविधान, न्याय, सच ये बचाने का काम करना है और इसीलिए वो संकल्पना लेकर rahul gandhi भारत न्याय यात्रा पर चल रहे हैं, तो हम उनका स्वागत करेंगे. मैं नहीं मानता हूं कि उनके सामने कोई चुनाव की मंजिल है या और क्या है. बस एक नेता निकला है, लोग उनके साथ चलेंगे.
काँग्रेसचा Maharashtra आणि नागपूरशी ऐतिहासिक नातं आहे. 1891 साली काँग्रेसचे अधिवेशन नागपुरात पार पडले. 1920 साली काँग्रेसचं विशेष अधिवेशन नागपुरात पार पडलं होतं. याशिवाय स्वराज्य तसेच असहकार आंदोलन या प्रस्तावावरही नागपुरात चर्चा होऊन महत्त्वाचे निर्णय झाले होते. 1920च्या त्याच अधिवेशनात काँग्रेसच्या घटनेत आवश्यक बदल करून काँग्रेसची आजची संघटनात्मक बांधणी निश्चित करण्यात आली होती. स्वातंत्र्योत्तर काळात काँग्रेसचं पहिलं अधिवेशन 1959 मध्ये नागपुरातच पार पडलं होतं. या अधिवेशनात इंदिरा गांधी यांची काँग्रेसच्या अध्यक्षा म्हणून निवड झाली होती. निवडणुकीच्या काळात ऊर्जा घेऊन जोरात मैदानात उतरण्यासाठीही काँग्रेसचा नागपूर आणि Maharashtraशी वेगळं नातं आहे. तर अडचणीच्या प्रसंगी वैदर्भीय मतदाराने काँग्रेसला हात दिल्यानं अनेक वेळेला दिसून आल्यामुळे काँग्रेस नेत्यांचा विदर्भावर खास प्रेम आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.